निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं चिन्ह अजित पवार गटाला देण्याचा निर्णय दिला आणि त्याचे पडसाद पिंपरी चिंचवडमध्ये उमटले. शरद पवार गटाने या निर्णयाविरोधात मुंडण आंदोलन केलं. कार्यकर्त्यांनी हातात संविधान घेऊन लोकशाही राहिली की नाही असा प्रश्न उपस्थित केला. OBC, SC, ST, VJNT यांची जात वैधता प्रमाणपत्र देण्यास शिथिलता आणणारा मराठा आरक्षणाचा GR तातडीनं रद्द करा या मागणीसाठी चंद्रपूरमध्ये मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सर्वपक्षीय नेते मंडळी सहभागी झाली. विविध जातींमध्ये घुसखोरी करण्याच्या प्रयत्नाविरोधात सर्व शक्तीनिशी लढा देण्याचा निर्धार यावेळी आंदोलकांनी व्यक्त केला. लातूरमधील उदगीर पोलीस ठाण्याच्या गेटवर कसायाकडून पोलिसांनी बोकड कापून शांती केल्याचा आरोप अनिसनं केलाय आणि गंभीर बाब म्हणजे पोलीस ठाण्याच्या हद्दीत गेल्या वर्षभरामध्ये गंभीर गुन्ह्यांचं प्रमाण वाढलंय. यावर उपाय म्हणून हा प्रकार केला गेला. जादूटोणा विरोधी कायदा अस्तित्वात असताना इथं पोलिसांनीच कायद्याला धाब्यावर
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
बसवलंय. लातूरच्या उदगीरमधल्या बोकड बळी प्रकरणात चौकशी करून कारवाई करण्याचे आदेश गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. नवी गाडी घेतली म्हणून तिथल्या पोलीस अधिकाऱ्यांना पार्टी दिली, मात्र तेही चुकीचंच असल्याचं फडणवीसांनी सांगितलंय. शिर्डीच्या साई मंदिरामध्ये दर्शनासाठी बोगस आधार कार्ड वापरल्याचा प्रकार घडलाय. दर्शन रांगेमध्ये राहता तालुक्यातल्या निमगावच्या महिलेकडे बोगस आधार कार्ड आढळलं आणि या प्रकरणामध्ये साई संस्थान सुरक्षारक्षक तक्रारीवरून गुन्हा दाखल झालाय. तर पोलीस आता अधिक तपास करतात. आणखी बनावट आधार कार्ड सापडण्याची शक्यता आहे. नागपूरच्या काटोलमध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमात गोंधळ झाला. जमीन पट्टे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. मात्र भाजपचे मंत्री आमदार आशिष देशमुख यांच्या विधानावर काटोलचे आमदार अनिल देशमुख यांनी आक्षेप घेतला आणि त्यामुळे भाजप आणि शरद पवार गटाचे कार्यकर्ते भर कार्यक्रमात एकमेकांना भेटले. राज्यात काही विभागांमध्ये अवकाळी पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. यामध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यात शुक्रवारपासून हलक्या पावसाची शक्यता आहे. मध्य प्रदेशपासून विदर्भ, मराठवाडा, कर्नाटकपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झालाय. त्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यांमध्ये हलक्या पावसाचा अंदाज आहे. धुळे आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये सातत्यानं हवामानात बदल होत असल्यानं केळीसह अन्य फळबागांना त्याचा फटका बसतोय. केळीवर काळ्या रंगाचे डाग पडल्यानं व्यापारी खरेदी करणं टाळतात. त्यामुळे शेतकऱ्यांकडून आता केळी पीक वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय.